मुख्यमंत्र्यांनी माफी मागावी यावर स्टेटमेंट मी केलं मीच माफी मागत नाही तर मुख्यमंत्री कशाला मागते माझ्या वक्तव्यावर मी ठाम आहे आरक्षण संपवणाऱ्याबद्दल जो वक्तव्य केलं त्यावर ठाम सत्तर कोटी लोकांचं आयुष्य उद्ध्वस्त करण्याचं प्लॅनिंग काँग्रेसने केलं काँग्रेसपेक्षा आंदोलन आम्ही केले आम्हाला पण दहा दहा हजार आणून आंदोलन करता येते माझ्या कार्यक्रमामध्ये काँग्रेसच्या कोणी कुत्र्याने घुसण्याचा प्रयत्न केला तर तिथेच गाळून टाकेल तुम्ही फक्त रोडवर पाय ठेवून दाखवा तुम्हाला समजेल शिवसेना काय आहे मी खरे बोलण्याचा निषेध करता तर करा जी जनता तुम्हाला मतपेटीतून उत्तर देईल जे वक्तव्य केलं ते माझं वैयक्तिक मत आहे विजय वडट्टीवार यांनी अनेक वेळा माझ्याबद्दल घाणेरड्या गोष्टी बोल मी काही बोललो नाही पहिले तुमच्या नेत्याला राहुल गांधीला आवर घाला जो आरक्षण संपवण्याची भाषा करतो पहिला आपल्या नेत्याला शिकवा मग निषेध करा आम्ही गुन्ह्याची परवा कधी केली नाही आरक्षणाला विरोध करणाऱ्यांना जर धडा शिकवण्याकरता जर गुन्हा दाखल होत असेल तर आम्हाला काही अडचण नाही याला जर गुंडगिरी म्हणत असाल तरीही गुंडगिरी मला मान्य आहे आम्ही गुन्ह्याची पर्वा कधी करेल भाऊ माझ्या तमाम देशातल्या सत्तर कोटी जनतेचं आरक्षण वाचवण्याकरता किंवा त्याला विरोध करणाऱ्याला जर धडा शिकवण्याकरता आमच्यावर गुन्हा दाखल होत असेल तर आम्हाला काय प्रॉब्लेम नाही तुम्हाला गुंड प्रवृत्तीचं म्हणून संबोधलं जाते जाती, दंगले जा गाई पड़ा जाती दंगली घडवण्याचा प्रयत्न केला असं जाते ना कुठं दंगली झाल्या कुठं गुंडगिरी झाली काय झालं सांगा ना तुमच्या काँग्रेसचा आमदार इकडे होता पाच वर्ष कुठे काय झालं आणि अशा प्रकारे तमाम करोडो गोरगरिबांचं आरक्षण हिसकाण्याची भाषा करण्याला उत्तर देणं ही जर गुंडगिरी होत म्हणत असतील तर अशी गुंडगिरी मला मान्य आहे मुख्यमंत्र्यांनी तुमच्या वक्तव्यानंतर माफी मागावी अशी मागणी अरे स्टेटमेंट मी केलं मीच माग माफी मागत नाही तर माझे मुख्यमंत्री कशाला मागतील तुम्ही आपल्या वक्तव्यावर ठाम आहात माझ्या वक्तव्यावर मी ठाम आहे या देशातल्या एकशे चाळीस कोटी जनतेपैकी पन्नास टक्के जनतेला रिझर्वेशन आहे आरक्षण आहे आणि ते आरक्षण संपवण्याची भाषा करणाऱ्याबद्दल मी जे वक्तव्य केलं मी त्याच्यावर ठाम आहे सत्तर कोटी लोकांचं आयुष्य उद्ध्वस्त करण्याची प्लॅनिंग काँग्रेसने केलेली आहे ज्या सत्तर वर्षात या सत्तर ज्या ज्या मागासवर्गीय लोकांनी या काँग्रेसला सत्तेवर ठेवलं त्यांना चांगले दिवस आले त्याच समाजाला संपर्क करता हे निघालेले आहेत याच्यामध्ये आदिवासी असतील मागासवर्गीय असतील याच्यामध्ये ट्रॅबल असतील ओबीसी असतील सगळेच आणि पुन्हा मी उच्चार करेन की जो धनगर समाज आणि ओबीसी समाज आज आरक्षणात मागायच्या प्रतीक्षेमध्ये आहेत इतक्यापासून तो आंदोलन करतो त्यांना देण्याच्या आधीच त्यांचं आरक्षण खतम करायकरता हे सगळं प्लॅनिंग चाललं आहे आणि म्हणून मी माझ्या वक्तव्यावर या ठिकाणी आहे राहायला आंदोलनाचा विषय तर काँग्रेसवाल्यापेक्षा जास्त आंदोलन के आम्ही केलेली आहेत आम्हाला करता येतात आणि तुम्ही तर काय फक्त कधी न ठाण्यामध्ये ठिया म्हणता आम्हाला पण दहा दहा हजार लोक आणून करता येतील महाराष्ट्रभर सगळ्या ज्या ज्या जातीचं आरक्षण तुम्ही हिसकायचा प्रयत्न करून राहिलो त्या सगळ्या जाती पेटून उठेल आणि या काँग्रेसवर आम्ही आंदोलन करतील आणि त्यांनी केलं पाहिजे आंदोलनाचा खास हिसकावणार आहेत यांना अजिबात सोडायला नाही पाहिजे या काँग्रेसवाल्यांना सगळ्यांनी जाहीरपणे याचा निषेध केला पाहिजे काँग्रेसचा दोन दिवसानंतर मुख्यमंत्री आता जिल्ह्यात आहेत बुलढाण्यात आहेत आणि असं असताना काँग्रेस कोण निषेध केला जाऊ शकतो मुख्यमंत्र्यांना मुख्यमंत्र्यांचा कार्यक्रमामध्ये सव्वीस मार्कांचा लोकार्पण सोहळा आहे जे सगळ्या समाजाचे दैवत आहेत दुसरा कार्यक्रम मुख्यमंत्री लाडकी बहिणीचा गोरगरीब शेतकरी शेतमजूर महिलांचा कार्यक्रम आहे माझ्या कार्यक्रमामध्ये काँग्रेसच्या कोणी कुत्र्यानं घुसायचा प्रयत्न केला तर तिथंच गाडून टाकेन पाय ठेवून काँग्रेस अरे पाय सोडा तुम्ही आमच्या रोडवर पाय ठेवून दाखवा तुम्हाला समजल की मग शिवसेना काय आहे राहुल गांधीविषयी तुम्ही जे वक्तव्य केलंय त्या वक्तव्याचं काँग्रेस ठिकठिकाणी आता आंदोलन करता येईल तुमच्या विरोधात करता येईल करू द्या ना माझं आमचं तेच म्हणणं आहे की हे आंदोलन का करतात मला सगळ्या मागासवर्गीयाचं आदिवासींचं ओबीसीचं सगळ्या धर्म समाजाच्या लोकांचं आरक्षण संपवणाऱ्या राहुल गांधीचं समर्थन करून आहे ज्या समाजाने मोठे केले यांचे आमदार केले खासदार केले मंत्री केले त्या समाजाच्या विरोधात घेऊन आले ना त्याचा निषेध म्हणजे मी खरं बोलायचा करा ज्या दिवशी तुमचं रूप जे आज लोकांना कळलेलं आहे ही जनता तुम्हाला मतपीठातून उत्तर देईल स्वतःचे हे जे माझं स्टेटमेंट हे माझं वैयक्तिक मत आहे म्हणतात की विजय वडेट्टीवारने अनेक वेळेस माझ्याबद्दल काही गोष्टी घालण्या बोल मी काही बोललो नाही पण विजय वडेट्टीवार आम्ही तुमचा रिस्पेक्ट करतो जरा एनडी बोला आम्हाला तुमच्या पहिलेच्या त्या आवर घाला राहुल गांधीला जो आमचं आरक्षण आमच्या आमच्या सगळ्या लोक गरीब लोकांचं आरक्षण निसकायचा प्रयत्न करून डाला आमच्या महाराष्ट्रातल्या देशातल्या तमाम समाज आरक्षण बोला पहिले आपल्या नेत्याला शिकवा मग निषेध करा महाराष्ट्राचे सर्व मान्य दैनिक समर्थक गावकरी अहमदनगर पुणे नाशिक जळगाव धुळे नंदुरबार सोलापूर कोल्हापूर सांगली सातारा मुंबई ठाणे पालघर रत्नागिरी रायगड सिंधुदुर्ग नांदेड उस्मानाबाद बीड औरंगाबाद नागपूर गडचिरोली भंडारा गोंदिया अकोला यवतमाळ बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ संपादक आहेत विश्वासराव आरोटे मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सहेचाळीस बहात्तर बहात्तर तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक वेबसाईट आहे एस गावकरी डॉट कॉम मेल आय डी आहे ए के एल गावकरी ॲट द रेट जीमेल डॉट कॉम